पावसाळा सुरू होताच जुने वाडे आणि घर कोसळण्याच्या घटना घडत आहेत. काही दिवसांपूर्वी चव्हाटा भागातील सय्यद आणि शिंदेवाडा एकाच वेळी कोसळण्याची घटना घडली होती. त्यास काही दिवस उलटत नाही तोच मंगळवारी चौक मंडई येथील वझरे गल्लीतील जुन्नरे यांचं दुमजली घर दुपारी अडीच वाजेच्या सुमारास अचानक कोसळण्याची घटना घडली. तत्पूर्वी घराची माती थोडी थोडी ढासळत होती. परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी घरास लागून असलेल्या मैदानावर खेळत असलेल्या चिमुकल्यांना तेथून पळ काढण्यासाठी सांगितला. रहिवाशांनीही तेथून पळ काढला आणि क्षणात घर कोसळले. वेळीच रहिवाशांनी चिमुकल्यांना तेथून सरकावल्यानं मोठी दुर्घटना टळली, अन्यथा जीवितहानी घडली असती. सुदैवाने तसे झाले नाही. असे जरी असले तरी घराच्या मलब्याखाली सापडून मैदानातील सहा वाहनांचे नुकसान झाले. दोन रिक्षांसह चार दुचाकी यांचा समावेश आहे. एक रिक्षा आणि तीन दुचाकींचं पूर्णपणे नुकसान झालंय. घटनेची माहिती अग्निशामक विभागास मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. त्यानंतर पूर्व विभागाच्या बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत कोसळलेला मलबा बाजूला काढून त्याखाली दबलेली वाहने बाहेर काढली. घडलेल्या घटनेनं परिसरातील रहिवाशांमध्ये प्रचंड रोष होता. घर मालकास वारंवार तक्रार करूनही त्यांनी दुर्लक्ष केल्यानं घटना घडल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय.
मनियारे मैं इधर खड़ा हुआ था जब ये घर गिर रहा था और अचानक बच्चे रिक्शा में खेल रहे थे इधर पीछे, और अगर हमारे बच्चे, घर के बच्चे इधर खेलते, अगर कुछ कम ज़्यादा हुआ तो उनको कौन करेगा? मतलब ये इधर जितना भी सब बच्चे वगैरह सब खेलते हैं, जितना भी सब कुछ होता है, सब घर के औरतें जाते हैं यहाँ से, सब सब मतलब एक ही गली को ये टच है पूरा बाड़ा, पूरा पूरा बाड़ा एक गली को टच है, यहाँ से सब लोग जाते हैं। और उसके अंदर डायरेक्ट ये अचानक गिरा है और वो रिक्शा का ये हो गया है डायरेक्ट, मतलब रिक्शा पूरी टूट गई है, गाड़ी टूट गई है लोगों की, और हमारी भी गाड़ी लगती है, और इसके ऊपर जल्द से जल्द कार्रवाई होनी।
अ, आम्हाला मुख्यालयात आत्ता फोन आला की वाडा पडलाय अ, चौक मंडई येथे. ते आलो आम्ही तर अ, वाडा पडलेला होता आणि सुदैवाने इथं कोणी अडकलं नाही नाही फक्त गाड्या वगैरे होत्या इथं पार्किंग केलेल्या. तर अ, गाड्यांचं निक- नुकसान झालंय, रिक्षा वगैरे. ॲक्च्युली इथं लहान मुलं खेळत असतात, पण मग वाडा पडायचा अंदाज इथल्या स्थानिक नागरिकांना आला होता. त्यांनी मुलांना पण उचकून दिलं होतं आणि त्यांनी प्रिकॉशन घेतली इथल्या लोकांनी का कोणाचं त्याच्यात कोणाचं नुकसान होऊ नये. फक्त गाड्यांचं वगैरे नुकसान झालेलं आहे आणि सुदैवाने कोणाला काही इजा झालेली नाही. कोणीच राहत नव्हतं. आत्ता माहिती घेतली आम्ही इथल्या नागरिकांकडून तर कोणी राहत नव्हतं. बऱ्याच दिवसापासून बंद आहे. पण इथल्या नागरिकांचे असं म्हणणं आहे की आजूबाजूला पण पडायला आलेले आहेत वाडे, तर त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे बुवा, काहीतरी उतरवले गेले पाहिजे ते, असं म्हणजे भविष्यात असं काही घटना घडू नये याच्यासाठी. बांधकाम विभागाकडे अं, सर्व प- कळवलेलं आहे. बांधकामची टीम येतील, विभागीय अधिकारी वगैरे ते पाहणी करतील आणि पुढील कारवाई करतील. तर मालक आता यांनी केलं फोन, कोण मालक आहे, येतील आता. अजून आले नाही मालक, मालक येत आहेत त्यांनी सांगितलं.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.